अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना या चॅनलमध्ये स्वागत करते आहे. Swami भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय आठवा सुरू करणार आहोत. जर आपल्याला वाचायला वेळ नसेल तर एकदा नक्की ऐका. स्वामी समर्थ महाराजांची महाराजांची कृपा आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमा. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा. अनंतवेशा अनंता राजे निजाम सरकार, त्यांचे पदरी दप्तरदार, राजे रायबहादर शंकरराव नामक, सहा लक्षांची जहागीर, त्याप्रती सकल सुखे अनुकूल, असती विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना, परिपूर्व कर्म अगाध, तया लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध, परिबाधा न सोडी, संबंध बाधा म्हणून, चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकोन, गोड न लागे अन्न पाणी, नावडे भोग विलास, सुखोपभोग कैचा त्यास, निद्रा नयेची रात्रंदिवस, चिंता नले पोळले, केली कित्येक अनुष्ठाने, तैशीच ब्राह्मणे संतर्पणे, बहुसाल दिधली दाने. आरोग्य व्हावे म्हणोनी, विटले संसार सौख्यासी, त्रासले या भव यात्रेसी, कृष्णवर्ण आला शरीरासी, रात्रंदिन चैन नसे, कोणा लागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडविल व्याधी पासून, ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाहुनी अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहुवस, ऐसे लोटले तीन मास, एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत जाहला, अक्कलकोटी जावे तुला, तेथे करावी स्वामी सेवा, यतिवचनी भाव धरावा, तेने व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले, आणखी अनुष्ठाने आरंभिले, पुन्हा तयासी स्वप्न पडले, अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणोनी हितगोष्टी, मानसी विचारुनी शेवटी, त्वरित आले अक्कलकोटी, प्रियपत्नी सहित, तया नगरीच्या नरनारी, कामधंदा करिता घरी, स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातस्नाने करोनी, पूजा द्रव्य घेऊनी, अर्पावया समर्थ चरणी, जाती अति त्वरेने.
इति श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोड हा. श्री Swami चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री Swami चरित सारामृते अष्टमोध्याय श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. akkalkot nivasi brahmand Nayak राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.